मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्जचा माजी कर्णधार एम एस धोनीने I P एलमध्ये मोठा इतिहास रचला आहे. हैदराबाद विरुद्धच्या सामन्यात विजय मिळवत अशी मोठी कामगिरी करणारा तो पहिला खेळाडू ठरला आहे. कोणती आहे ती कामगिरी तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर चेन्नईच्या एम ए चिदंबरम स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्जने हैदराबादवर तब्बल अठ्ठ्याहत्तर धावांनी विजय मिळवला. या विजयासह एम एस धोनीने I P एलमध्ये इतिहास रचला आहे. अशी कामगिरी आपल्या नावे केली आहे जी आजवर कोणत्याही खेळाडूला जमलेली नाही. एम एस धोनीने I P एलमध्ये आतापर्यंत दोनशे एकोणसाठ सामने खेळले आहेत. या लीगमध्ये सर्वाधिक सामने खेळणारा या खेळाडूच्या यादीत महेंद्रसिंग धोनी सर्वोच्च आहे. तर यापैकी एकशे पन्नास विजयी झालेल्या सामन्यामध्ये धोनीचा सहभाग होता. म्हणजेच तो I P एलच्या इतिहासात एकशे पन्नास सामने जिंकणारा पहिला खेळाडू ठरला आहे. I P एलमध्ये सर्वाधिक सामने जिंकण्याच्या बाबतीत आतापर्यंत कोणताही खेळाडू एम एस धोनीपर्यंत पोहोचू शकलेला नाही. तर आपल्या संघाला I P एलमध्ये सर्वाधिक सामने जिंकून देणारे खेळाडू असे आहेत: एम एस धोनी एकशे पन्नास विजय, रोहित शर्मा एकशे तेहतीस विजय, रवींद्र जडेजा एकशे तेहतीस विजय, दिनेश कार्तिक एकशे पस्तीस विजय आणि सुरेश रैना एकशे बावीस विजय.